हाय हॅलो गाईज, आम्ही आलो आहे जत्राला. हे बघा जत्रा.
नाही नाही, चांगलं नाही ते. आई बरोबर जाऊ दे, चला चला.
हे बघा खेळणं. बघा अंशू, अंशू कुठं आला? जत्रेला आला, जत्रेला. हे बघा एवढी चष्मे.
बाबा तिकडं.
हे बघा राट पाळणे, राट पाळणे बघा. घडे बघा, घडे मस्त आहेत घडी ना.
चला खाली चला.
जम्पिंग जपाक, जम्पिंग जपाक.
तिकडं चला.
तू कसं पर्स मध्ये हे बघा आम्ही जत्राला आलोय बघा. राट पाळण्यात बसलोय. हे बघा अंशू बसला बघा टू व्हीलर वर बघा. हे बघा अंशू कसा खेळतोय बघा.
धरून बस रे.
व्हेरी गुड अंशू, मजा आली का अंशू?
अरे हे आजीची गाडी.
अंशूची गाडी बघा, अंशूची गाडी. बघा अंशूची गाडी, अंशूची गाडी. मा पप्पा पप्पा धरण बस.
धरून बस ना
थांबा थांबा थांबा, रडतय. काय होतंय अंशू? काय झालं अंशू, रडू येतंय? बस याला, याला धर, धरून बस, बस याला. हा काय होत नाही. अरे बस
बरं घे चल.
आता पुढे जाऊ आपण. आता खेळला ना, पुढे चला पुढं. मध्ये चला.
चप्पल काढ, चप्पल.
<laughs> <laughs> इकडे तू इकडे इथं ये, इथं ये. बाईला तिकडे खेळू दे. थांब पिलू, पिलू थांब, ये. धरा ना, धरा की. मला पण येऊ द्या. ये आयशू, इकडे इथं उड्या मार. मार उड्या, उड्या. हे बघा, हे कसं खेळायला आहे बघा लेकरायला. मस्त आहे खेळायला, हा ना पिलू? हे बघा विकायला कसं आहे. हा मंचुरियन. आधी चल काय तर घेऊ, मग पुन्हा येऊ इकडं. हे बघा इथं बाटली आहे, इकडं काय आहे भेळ. हे बघा इकडं पर्स.
चायना जपानचे लोक कसे आहेत? ते जे काम भलं ते भलं काय ते परवा.
आणि ते बघा इथं आहेत कच्ची दाबेली. ये इकडं. हे बघा इथं मंचुरियन आहे. कितीला आहे मंचुरियन? हे बघा इथं पाणीपुरी आहे. पाणीपुरी कितीला आहे? 30ला. खायची का? खायची का पाणीपुरी? घ्यायचे का कड? मजा आली का तुला? हा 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 घेऊ नका.
चष्मा चष्मा.
चला गाईज, आमची झाली आता जत्रा, आम्ही चाललो. Okay, bye bye.